नमस्कार. गावाकडच्या वाटा या सदरामध्ये माझी शाळा माझी आठवण या सदरामध्ये आज आपणाला भेटायला अभिनेते सुनिल गोडसे यांची ओळख मी करून देतो. अभिनेते सुनिल गोडसे यांची स्टार प्रवाहावर गाजलेल्या राजा शिवछत्रपती या मालिकेतील शाहिस्तेखान ही भूमिका गाजली. झी वाहिनीवरील पवित्र रिश्ता या मालिकेत दिवंगत सुशांत सिंग राजपूतच्या काकांची भूमिका त्यांनी केली होती. तसेच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतही त्यांनी दादासाहेबांची भूमिका केली आहे. सध्या स्टार प्रवाहावर घरोघरी मातीच्या चुली ही मालिका गाजते. याशिवाय इतर अनेक मालिकामधून आपण त्यांना पाहत आलो आहे. याशिवाय दादाची गर्लफ्रेंड, तो परत आलाय, इंडियाज मोस्ट वॉन्टेड अशा नाटकातून त्यांनी महत्त्वाच्या भूमिका केल्यात. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनावर आधारित सध्या सुरू असलेल्या सागरा प्राण तळमळला या नाटकात सुनीलजी जेलर बॅरीची भूमिका साकारत आहेत. Kabul Express, Hijack, Rang De Basanti, Singham Returns, Simmba आणि समशेरा या हिंदी सिनेमामधून त्यांनी लक्षात राहतील अशा सुरेख भूमिका साकारल्यात. आज आपण मुंबई दूरदर्शनच्या वृत्तनिवेदिका आणि सूत्रसंचालिका स्नेहा आघारकर आज आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध अभिनेते श्री सुनिल गोडसे यांच्याशी बातचीत करणार आहेत. तर आपण त्यांना भेटूया. नमस्कार.
नमस्कार.
मित्र हो नमस्कार. मी स्नेहा आघारकर. भरत मोळावडे यांच्या गावाकडच्या वाटा या कार्यक्रमात माझी शाळा माझी आठवण या सदरामध्ये आज आपण भेटणार आहोत सुप्रसिद्ध अभिनेते श्री सुनिल गोडसे यांना.
नमस्कार.
नमस्कार. अनेक अनेक मालिकांमधनं, अनेक सिनेमांमधून, अनेक नाटकांमधून आपण त्यांना पाहिलेलं आहे. अनेक भूमिका त्यांनी गाजवल्या आहेत. सुनीलजी म्हटल्यानंतर शाहिस्ते खान ही भूमिका विसरताच येत नाही. सुनीलजी, तुमच्या अभिनयाबद्दल आपण बोलूच, पण शाळेबद्दलच्या तुमच्या आठवणी काय आहेत ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल, सांगा.
नक्कीच. कारण काय, आजपर्यंत माझ्या जेवढ्या म्हणून मुलाखती घेतल्या गेल्या किंवा जेवढ्या म्हणून गप्पा मारत गेलो त्या सगळ्या एक अभिनेता, एक कलाकार, माझे सिनेमा, नाटक, सिरियल्स याच्याबद्दलच बोलणं झालं. पण शाळेबद्दल असं आजपर्यंत कोणीच माझ्याशी बोललं नव्हतं.
बरोबर.
आणि माझ्या शाळेतल्या आठवणी पण खूप आहेत की ज्या सांगत बसलो तर कदाचित ही रात्र उलटून जाईल, एवढ्या शाळेतल्या आठवणी आहेत. शाळेत मी खूप मस्ती करायचो आणि माझं दुर्दैव असं की माझी आई आमच्याच शाळेत शिक्षिका होती, त्यामुळे मस्ती केली की पहिल्यांदा मला हे असायचं, जास्त मस्ती करू नकोस, आईला नाव सांगीन की झालं सगळं. पण असंही असताना की मस्ती करायची मी काही सोडली नाही आणि माझ्या सुदैवानी बाईनी पण माझ्या आईला कधी नाव सांगितलं नाही. फक्त एकदाच तशी वेळ आली होती, आम्ही ना रस्त्यावरनं जाताना खूप मस्ती करायचो, तर असंच एकमेकांना दगड मार हे कर, आणि आमच्या दुर्दैवानी एक गाडी मधनं आली आणि त्या गाडीवर दगड लागला. गाडीला काय फार नुकसान झालेलं नव्हतं, पण आमच्या पाठोपाठ तो शाळेत आला, मुख्याध्यापकांना भेटला, त्यांना सांगितलं की असे असे कोणीतरी मुलांनी हे केलंय, आणि मग त्यांनी वर्णन केल्यावर मुख्याध्यापक बाईंनी मला बोलवलं. हो बाई, आमच्याकडनं झालं पण चूक झाली, थांब आता तुझ्या आईलाच सांगते, प्लीज आईला नका ना सांगू. नाही नाही, हे सांगायलाच लागणार आहे, आतापर्यंत मी कधी काही सांगितलं नाही. खूप हातापाया पडलो पण नाही, शेवटी आईला सांगितलंच. पण आई पण मला म्हणाली जास्त नुकसान नाही ना झालेलं, जे काय असेल तर त्यांना भेट, आपण भरून देऊ त्यांचं नुकसान. म्हटलं नाही जास्त नाही, आणि ते प्रकरण तेवढ्यावरच मिटलं. <laughs> आणखीन शाळेमध्ये असताना मला एन सी सी म्हणजे एकंदरच आपण म्हणतो युद्धस्थ कथा रम्या, तसं मला सैनिकी शिक्षणाबद्दल प्रचंड आवड होती. आणि आमच्या शाळेत दातार सर म्हणून होते, ते एन सी सीचे आमचे प्रमुख होते. तर मी एका दिवशी गेलो त्यांच्याकडे, म्हटलं सर मला एन सी सी जॉईन करायचं आहे. ते म्हणाले नाही आत्ता नाही, तू अजून लहान आहेस. म्हटलं अहो अजून किती मोठं होऊ, म्हटलं एवढा उंच आहे मी, एवढं तब्येत चांगली आहे माझी. नाही सांगितलं ना, तरी पण त्यांना तीन चार वेळा सांगितल्यावर मग मग मी एन सी सी त्यांनी मला प्रवेश दिला. आणि मग पुढे शालेच्या जीवनामध्ये ज्याला ए सर्टिफिकेट म्हणतात, ते शाळेत तीन वर्षाचं एन सी सी मी केलं. आणि त्याच्यानंतर मग पुढे आमच्याच ज्युनियर लोकांना आम्ही शिकवायला जायचो, परेड घ्यायला म्हणून जायचो. तर त्यावेळेस मी चूक झाली की त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, आणि म्हणून मग मग मला रावण म्हणून म्हणायला लागले माझे मित्र, ए रावण आला रावण आला, की सगळे चिडीचूप, मग सगळे इमानदारीत परेड करणार, हे करणार, हे चालू होतं.
बाप.
मला शाळेतल्या आमच्या शिक्षकांच्या बद्दल सांगायला खूप आवडेल की मराठी भाषा या शिकवायला आमच्याकडे गाडगीळबाई होत्या, आशा साठे मॅडम होत्या, त्याच्यानंतर इंग्लिशला आमच्या गोपुसकर मॅडम होत्या, गणिताला टिळकबाई होत्या. टिळकबाई म्हणजे सरस्वती सेकंडरी स्कूलचे जे अगो टिळक आहेत त्यांच्या पत्नी त्या, त्या आम्हाला गणित शिकवायला होत्या, गणित आणि विज्ञान. आणि एकंदरीतच त्यामुळे शाळेत अकॅडमिकली पण सगळं व्यवस्थित चालू होतं, म्हणजे तिथे काही कमी पडतंय असं नाही. आणि मग मग शाळेमध्ये विविध स्पर्धांमधनं भाग घेतला.
वक्तृत्व असेल, व्यायामाच्या दृष्टीने काही स्पर्धा असेल तर तिथे भाग घेतला. आणि असं करत करत शाळेच्या जीवनावरचं जे आमचं रुटीन असायला पाहिजे ते सगळं व्यवस्थित चालू होतं.
अरे वा, खूप छान. सुनीलजी, एवढ्या सगळ्या गमती सांगताय तुम्ही शाळेतल्या, किती दंगामस्ती करत होतात, काय काय करत होतात, ओरडा कसा खात होतात. <laughs> अहो पण तुम्ही शाळेचं नाव नाही अजून सांगितलं आणि शाळा कुठे आहे हेही नाही सांगितलं.
अरे हो, ते सांगायचंच राहिलं बघा. बरं झालं स्नेहाजी तुम्ही आठवण करून दिलीत, मी शाळेचं नावच सांगायला विसरलो. होतं काय ना की आपण असं गृहीत धरून चालतो बरेच वेळेला की समोरचा माणूस माझ्याशी गप्पा मारतोय म्हणजे त्याला माझ्या शाळेचं नाव माहिती असणार. पण नाही मित्रांनो, तसं नाही. मी ठाण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये होतो, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची शाळा. आणि ह्या शाळेत माझं पाचवीपासूनचं शिक्षण सुरू झालं ते एस एस सी. आता एस एस सी म्हटल्यानंतर तुम्ही कदाचित परत गल्लत कराल, कारण आत्ताची जी एस एस सी आहे ती टेन्थ एस एस सी आहे, पण माझी जी एस एस सी होती ती अकरावी एस एस सी आणि आमची शेवटची बॅच होती अकरावी एस एस सीची. आणि म्हणून गंमत काय झाली, मी आणि माझा धाकटा भाऊ आम्ही दोघंही एकाच वर्षी एस एस सी पास झालो. <laughs> तर शाळेच्या आता गमती जमती सांगतो. एन सी सीमुळे खूप फरक पडतो तो असा की एन सी सीमुळे मुळात तुमच्यात शिस्त येते आणि शिस्तीबरोबरच वरच्यांच्या आदेशाचं पालन करणं ह्या गोष्टी जेव्हा तुमच्याकडे येतात, मुळात सैनिकांना गरज काय असे की वरतून ऑर्डर आली की ती फॉलो करायची, तिला का म्हणून विचारायचं नाही. ही शिस्त अंगी बांधली जाते. मराठीच्या शिक्षकांच्यामुळे मला भाषेवर प्रभुत्व मिळवता आलं. भाषेत मला मार्क किती मिळाले ते विचारू नका एस एस सीला, पण भाषा शुद्ध होण्याच्या दृष्टीने माझ्या त्या शिक्षकांचा माझ्यावर खूप मोठा पगडा आहे. आणि याच्यात मगाशी मी जो उल्लेख केला गाडगीळबाई आणि आशा साठेबाई, या दोघींनी प्रचंड मेहनत घेतली होती आम माझ्या एकट्यावर असं नाही, आमच्या सगळ्याच विद्यार्थ्यांच्यावर. आणि ते झालं. चित्रकला तर माझी आगाधच होती. म्हणजे एकदा दातार सरांची मी पट्टी पण खाल्लेली आहे जोरात. गाईचं चित्र काढायला गेलो, मलाच येत नव्हतं, मी काय काढलं ते मलाच कळेन असं झालं होतं. दातार सरांनी तो अख्खा कागद सगळ्या वर्गभर दाखवला, ही यांनी काढलेली गाय. त्याच्यानंतर मग ठरवलं चित्रकला हा आपला विषय नाही, त्याच्यामुळे मग आता काय करायचं. तर आमच्या शाळेत ना त्यावेळेस टेक्निकल हा एक सब्जेक्ट होता की सातवीनंतर तुम्ही टेक्निकलला ॲडमिशन घेऊ शकत होतात. आणि टेक्निकलला मला मुळात पहिल्यापासून यंत्रांची, यांत्रिकी शिक्षणाबद्दलची ओढ होती. जसं सैनिकी शिक्षणाबद्दलची ओढ होती तशीच ही पण मला खूप आवड होती. म्हणजे घरात कुठलंही घड्याळ जरी बिघडलं तरी मी ते उघडून बघायचो, काय झालं आहे, मग ती स्प्रिंग कुठे सटकली आहे, मग ते का चालत नाही आहे. त्यामुळे आपसूक त्या सवयी मला लागत गेल्या. आणि मग मी तिकडनं तंत्रशिक्षणाकडे आल्या कारणाने माझ्या सुदैवाने इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे विषय माझ्या मागचे सुटले. कारण ते विषय म्हणजे प्रचंड, म्हणजे सनावली लक्षात ठेवा, कुठला देश कुठे आहे, हे म्हणजे कोण पाठ करत बसेल एवढं. मग त्यापेक्षा तंत्रशिक्षण बरं. मशीन ड्रॉइंग आलं, फटाफट काढायचो. आमच्या टिळकबाई किंवा हरिभाऊ सोमण यांच्यामुळे माझं गणित हा विषय अतिशय पक्का झाला होता. आणि मुळात तंत्रशिक्षणामध्ये हेच तर गरजेचं असतं. हां, हरिभाऊ सोमणांच्यावरनं एक आठवण झाली. त्यांचे मोठे बंधू ज्यांना विथ ड्यू रिस्पेक्ट, पण त्यांना सगळे चपट्या सोमणच म्हणायचे, कारण त्यांचं नाक असं चपटं होतं. आणि शाळेच्या बाहेर ते तिथे उभे असायचे, कोटात अशी मागे छडी लपवलेली असायची आणि जो कोणी उशिरा येईल सगळ्यांना लाईनीत उभं करायचं आणि हात पुढे करा, आणि मग प्रत्येकाच्या हातावर तीन तीन छड्या मारणार आणि मग जा वर्गात. त्यामुळे बेल दुसरी ऐकू आली की धावत सुटायचं, काही करून तिसरी बेल व्हायच्यात वर्गात पोचा, नाही तर सोमण सरांच्या हातचा मार खा. पण हे असं मस्ती करत असतानाच एकदा एका वर्षी काय झालं, आम्ही चिक्कार मस्ती करत होतो, ऑफ पिरियड होता आणि सगळ्यांना नवीन शिक्षक आले, त्यांनी विचारलं कोण कोण मस्ती करत होतं. आम्ही कोणीच काही बोललो नाही. पण मुली असतात ना त्या जरा थोड्या चमच्याच असतात. <laughs> नाही सॉरी, म्हणजे गमतीचा भाग झाला तो. पण त्यांनी लगेच सांगितलं, सगळी मुलं दंगामस्ती करत होती, सगळ्यांना बेंचवर उभं करायला सांगितलं आणि सगळा अख्खा वर्ग बेंचवर उभा. आणि मग आमच्या सरांनी विचारलं, आता जे कोण मस्ती करणार नसतील त्यांनीच खाली बसा. तर मी आणि माझा एक मित्र सुनील पाठक म्हणून आहे, आम्ही दोघंच बेंचवर उभे होतो, बाकी अख्खा वर्ग खालती बसला होता. ते बघितल्यावर सर म्हणाले की ही दोनच मुलं प्रामाणिक आहेत, हे दोन खालती बसतील आणि बाकीचा वर्ग अख्खा उभा राहील. <laughs> तर ह्या सगळ्या अशा गमती जमती चालू होत्या. भाषेच्या कवितांचं रसग्रहण कसं करायचं, कवितांची आवड निर्माण झाली त्या ह्या मराठी शिक्षकांच्यामुळेच. आणि एस एस सीला सुद्धा मी म्हटलं त्याप्रमाणे कवितांचं रसग्रहण, मराठी निबंध याच्यात बऱ्यापैकी मार्क, पण धड्यावरचे प्रश्न आले की बोंबला, कारण अभ्यास केलाच नव्हता ना कधी. वर्गात बाई शिकवायच्या. हां, मगाशी शिकवत असताना इंग्लिशच्याबद्दल एक किस्सा सांगायचा राहिला. म्हणजे नो रिग्रेट्स, मला त्या बाईंच्याबद्दलही काही कुठेही कंप्लेंट करायची नाही आहे किंवा काही माझ्या मनात आजसुद्धा त्यांच्याबद्दल काही राग नाही आहे. पण आम्हाला ना शाळेत असताना एक रॅपिड रीडरला वासवदत्ता आणि युग परत तेच यौंगधरायण नाव आहे, युगंधरायण असा तो धडा होता. आणि बाई कायम उच्चार करताना त्या यौंगधरायण करायच्या. तर मी बाईंना सांगितलं, म्हटलं बाई त्याचा उच्चार यौंगधरायण नाही आहे, युगंधरायण. बाईंनी मला मारलं हो. नाही, वाईट वाटलं, कारण मी बरोबर सांगतोय आणि बाई मला खोटं ठरवत त्या बरोबर आहेत या वेशात त्यांनी मला मारलं. त्यावेळेस मी पहिल्यांदा आमच्या मुख्याध्यापिका पातकरबाई होते त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं बाई असं असं झालं आणि मी हे सांगितलं म्हणून मला मारलं आहे बाईंनी.
पण बाईंनी सुद्धा सांगितलं की ठीक आहे तुझा. पातकरबाईंचा सुद्धा केवढा मोठेपणा की त्यांनी एका विद्यार्थ्यासमोर शिक्षिकेचा अपमान नाही केला. त्यांनी नंतर त्यांना सांगितलं असेल, कारण त्यानंतर तो विषय टाळत आल्या कायम. तर ह्या सगळ्या शिक्षकांचा मनावर एवढा पगडा की आजही आम्हाला कित्येक शिक्षकात हयात पण नसतील, आमचे रेंगे सर, आणि हे म्हणजे मला खूप आनंद वाटतो की यांना काही गोष्टींचा ना प्रचंड राग होता. म्हणजे आमच्यावर काही गोष्टी लहानपणापासून ज्या बिंबवत गेल्या त्या अशाच होत्या की ते रक्ताचा एक थेंबही न सांडता भारताला स्वातंत्र्य मिळालं, हा धडा शिकवताना आमचे सर एवढे चिडले होते की अरे एवढ्या जणांनी बलिदान केलं ते काय होतं मग, त्यांचं रक्त सांडलंच ना. वासुदेव बळवंत फडके झाले, चाफेकर बंधू झाले, भगतसिंग, मदनलाल धिंगरा, चंद्रशेखर आझाद यांनी काय केलं? आणि तेव्हापासून एक राष्ट्रभक्तीची ज्योत जी आपण म्हणतो ती आमच्या तेव्हापासून चेतवली गेली. म्हणजे नव्हती अशातला भाग नाही होतं, पण ते प्रकर्षाने आम्हाला ती उर्मी तिकडे जागी झाली की नाही हे काहीतरी आपण चुकीचं आपल्याला शाळेत शिकवलं जात आहे. आणि मग मग त्या गोष्टींकडे थोडा कानाडोळा करायचा आणि पुढे जात राहायचं, कारण पर्याय नव्हता. शाळेच्या धड्यात ते आहे म्हटल्यानंतर ते शिकणं तर भागच होतं, त्याच्यावरची उत्तरं देणं पण भाग होतं. तर एकंदर असा अकरावीपर्यंतचा माझा मार्ग होता आणि खूप मजा केली, खूप शिकलो पण, चांगले मित्र मिळाले. आज आमचे शाळेतले जवळजवळ आम्ही पंधरा वीस जण आहोत, म्हणजे फक्त मित्रच नाही, आमच्या मैत्रिणी पण आहेत, त्या ज्यावेळेस आमच्या वर्गात होत्या. आज आम्ही सगळे एकत्र भेटतो, दर दोन तीन महिन्यांनी एकत्र भेटतो, छान गप्पा टप्पा, शाळेतल्या आठवणी आणि धमाल करतो. स्नेहाजी, आपण आत्तापर्यंत ना फक्त शाळेतल्या गमती जमती आणि ह्याच विषयावर एकंदर सगळं बोलत होतो, पण मला असं वाटतं की, आणि तुम्ही पण माझ्या मताशी सहमत असाल की शाळेचं जीवन, शालेय जीवन आणि शालेय शिक्षण याचा तुमच्यावर खूप मोठा प्रभाव असतो की तुम्ही शाळेमध्ये जे शिकता किंवा जे संस्कार तुमच्या शाळेमध्ये होतात तेच तुम्हाला पुढे आयुष्यभर टिकतात.
नक्की.
आणि या मताचा मी आहे, कारण आत्ताची मुलं मी बघतो की शिक्षकांबद्दल आदर नाही. अर्थात आताचे शिक्षकही त्यांच्याबद्दल आदर दाखवावा असे नाही आहेत, हा भाग नंतरचा.
बरोबर.
पण आपल्याला शाळेत हेच शिकवलं गेलं की शिक्षकांचा आदर, घरनं पण तीच शिकवण असायची, शाळेतही तेच असायचं. आणि आपण बघतो की मुलं ही घरच्यापेक्षा शाळा आणि क्लासेस याच्यामध्ये जास्त रमलेली असतात आणि आई वडिलांच्यापेक्षा तुमच्यावर जे संस्कार होतात ते शाळेतल्या गुरुजनांचे होतात, तुमच्या मित्रांचे होतात आणि तेच तुम्ही कॅरी फॉरवर्ड करत असता अगदी आयुष्याच्या अंतापर्यंत.
अगदी
कारण आत्ता बघतो ना, आता माझी मुलं सुद्धा शाळेत होती, पण त्यांचे शिक्षक काय होते किंवा आता त्यांच्या पुढची जी जनरेशन आहे जी आत्ता शाळेत जात आहेत, काय मुलं करतात, काय वागतात, मोठ्यांच्याबद्दल आदर नाही, वाटेल तसं बोलायचं, मी ओळख असून दे नसून दे, ए तू असा उल्लेख केला जातो. आणि हे आपल्याला कधीच शाळेतनं शिकवलं गेलं नाही की केवळ गुरुजनांचा, मात्यापित्यांचा आदर करा असं नाही, तर तुमच्यापेक्षा जे वयाने मोठे आहेत त्या प्रत्येकाचा आदर केला गेला पाहिजे. हे आम्हाला शाळेत शिकवलं गेलं आणि ते संस्कार आजपर्यंत उपयोगी पडत आलेत आणि त्याचा खूप फायदा होतो. आपल्याला वाटत नाही की तुम्ही म्हटल्याने काय मोठा फरक पडणार आहे,
एक व्यक्तिमत्व घडत असतं.
प्रश्नच नाही. कारण मी जर का समोरच्या माणसाला म्हटलं नमस्कार कसे आहात, तर त्याचा माझ्याबद्दलचा होणारा जो ग्रह असतो तो खूप चांगला होतो, की त्याची माझ्याबद्दलची जी मतं असतात ती एकदम वेगळी होतात की नाही अरे हा दिसतो एवढा पण हा खूप पोलाईट आहे, खूप नॉर्मल बोलतो, अशा ह्याच्याने म्हणून तुम्हाला ते खूप उपयोगी पडतं.
खूप चांगला होता.
आणि त्याच्या उलट आत्ताची जी मुलं आहेत ती आपण बघतोच. त्यामुळे शाळेतल्या शिक्षकांच्याबद्दल म्हणजे तुमच्या जडणघडणीत तुमचं शालेय शिक्षण हे खूप खूप महत्त्वाचं असतं. आणि महाविद्यालयीन शिक्षण पण पण शालेय शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षण याच्यात परत खूप फरक पडतो, कारण तिकडे एका वर्गात त्या शिक्षकांना शंभर सव्वाशे मुलांना शिकवायचं असतं आणि शाळेत लिमिटेड मुलं असतात, चाळीस पंचेचाळीस पन्नास एवढ्याच मुलांना कंट्रोल करायचं असतं. तिथे कॉलेजमध्ये गेल्यानंतर ते एका दुसऱ्याचा नंबर घेतला, मी यस सर म्हणालो तरी कुठे सरांना कळत असतं, काही कळत नसतं. त्यामुळे तिथे अटेंडन्स वगैरे सुद्धा कधी महत्त्वाचा धरला जात नाही. त्यामुळे शालेय शिक्षण हे माझ्या दृष्टीने खूप खूप महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर आहे. सुनीलजी, शाळेबद्दलच्या आपल्या खूप छान गप्पा झाल्या, पण आम्हाला सगळ्यांना ही सुद्धा जाणून घ्यायची उत्सुकता आहे की आज आपण एक नामवंत कलाकार आहात. सिरियलमध्ये, सिनेमांमध्ये, हिंदी सिनेमांमध्ये आणि मराठी नाटकांमध्ये सर्वत्र आपला संचार आहे आणि एक चांगला अभिनेता म्हणून तुम्ही नावसुद्धा मिळवलेलं आहे.
हो,
शालेय जीवनानंतर नेमके याकडे कसे वळलात, कशा संधी तुम्हाला आल्या आणि ह्या क्षेत्रात, अभिनय क्षेत्रात टिकून राहायचं असेल तर वाटतं तेवढं सोपं नाही आहे, मग त्यासाठी तुम्ही काय केलं?
नक्कीच नाही आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी शाळेत असताना नाटकातला न सुद्धा कधी उच्चारला नव्हता. कॉलेजमध्ये गेल्यावर सुद्धा मी जसं मगाशी सांगितलं की शाळेमध्ये एन सी सीत होतो, ऑब्व्हियसली ती आवड होती, त्यामुळे कॉलेजमध्ये गेल्यावर सुद्धा मी एन सी सीलाच पहिल्यांदा प्रेफरन्स दिला. आणि मग एन सी सीमध्ये माझे चिक्कार मित्र होते, त्यापैकी एक राजू फलटणकर नावाचा मित्र होता की जो आता टॅक्स कन्सल्टन्सी करतो. तो एके दिवशी येऊन म्हणाला, सुनील चल नाटकात काम करायचं आहे. म्हटलं माझा नाटकाचा काही संबंधच नाही, मी आजपर्यंत कधी फिरकलो पण नाही त्या वाटेला, तू का मला सांगतोयस? अरे नाही रे, अगदी छोटासा रोल आहे, तू कर, आपण आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेला ते नाट एकांकिका उतरवतोय.
हे बघ म्हटलं मला काय जमेलसं वाटत नाही आहे, पण मला नाही जमलं आणि जर एकांकिकेला बक्षीस नाही मिळालं तर मला दोष द्यायचा नाही, मला शिव्या द्यायच्या नाहीत. या एका बोलीवर मी तिथे एकांकिकेला गेलो आणि मग समाऊ मला ते सगळं आवडायला लागलं आणि मग मग आपसूक तिथे वळलो. आणि मग मग त्याच्यानंतर राजू फलटणकर बरोबरच ठाण्यातली कला सरगम नावाची एक नामवंत संस्था आहे, हो, मग त्या संस्थेमध्ये गेलो.
त्यावेळेला होती.
मग तिकडनं राज्य नाट्य स्पर्धा, गणेशोत्सवाची नाटकं हे सगळं करत होतो. आणि हे सगळं करत असताना महाविद्यालयीन शिक्षण चालूच होतं. तर मला एका खूप चांगल्या नाटकाची संधी आली, प्रेमाच्या गावा जावे. त्यावेळेस म्हणजे मी ही गोष्ट सांगतो एकोणीसशे शहात्तर सत्याहत्तर सालची गोष्ट असावी. त्यावेळेस मला मोहन वाघांनीच विचारलं होतं की त्यातला जो प्रमुख नट होता, जो कॉलेजमध्ये क्रिकेट खेळणारा होता असं, तर त्याची भूमिका त्यांनी मला विचारलं होतं तू करशील का म्हणून. मी आपसूक त्यांना विचारलं की मी मला करायला आवडेल पण मला आधी आईवडिलांना विचारावं लागेल आणि ते जर हो म्हणाले तरच मी हे करीन. ते म्हणाले ठीक आहे, कधीपर्यंत सांगू शकशील? म्हटलं मी उद्या परवापर्यंत सांगू शकतो. घरी आलो, आईशी बोललो, आईने ऐकलं आणि आईने मला सांगितलं की नाही करायचं. म्हटलं नाही करायचं म्हणजे काय? मी आईशी वाद नाही घातला किंवा आईशी भांडत सुद्धा बसलो नाही आणि कधीच भांडायचं नाही, कारण त्यांचे सुद्धा काहीतरी व्ह्यूज असतात की ते जेव्हा आपल्या मुलाला एखादी गोष्ट करू नको म्हणून सांगतात तेव्हा त्यांना असं वाटत नसतं की मुलाची प्रगती होऊ नये, पण त्यांचे दृष्टिकोन, त्यांचं परसेप्शन काहीतरी वेगळं असतं.
काहीतरी कारण काहीतरी कारण असतं.
नक्कीच होतं, कारण आमच्या पूर्वसुरींनी जे काय स्वतःचं करून ठेवलेलं होतं त्याच्यामुळे आई नाही म्हणाली. म्हणजे आईने मला सरळ सांगितलं की नाही, तिकडे गेल्यानंतर मग मग वेगवेगळ्या सवयी लागतात, वाईट व्यसनं लागतात आणि त्याच्यामुळे तू तिकडे जायचं नाही. म्हटलं मग मी करायचं काय? काय नाही, तुला इथे ॲमॅच्युअर थिएटर करायला मी परवानगी देते, ते करत राहा आणि तुझं एकीकडे शिक्षण पूर्ण कर. शिक्षण पहिल्यांदा पूर्ण झालं पाहिजे. आणि मग मग शिक्षण पूर्ण झालं, पण आता परत तेच की पुन्हा कोणी मला विचारलं नाटकात काम करशील का म्हणून, तर मला परत नाही सांगणं म्हणजे थोडंसं वाईट तर वाटतंच की एक नामवंत नाट्यसंस्था मुंबईतली चंद्रलेखासारखी आणि ती तुम्हाला नाटकात काम करायला म्हणून विचारते आणि आपण नाही म्हणतोय.
नक्कीच.
परत जर का असं कोणी विचारलं आणि नाही म्हणायची वेळ, म्हणून मग मी माझं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं आणि माझ्या जॉब करता परदेशी निघून गेलो.
अच्छा. पण मग आलात परत कधी आणि सिनेमा कसा मिळाला, सिरियल कशा मिळाल्या?
हां, मग मी हां तर मी आलो परत एकोणीसशे पंच्याऐंशीच्या सुमारास. मग तिथनं आल्यानंतर परत मी जॉब करतच होतो, पण समोर मला असं वाटायला लागलं की नाही, हे क्षेत्र माझं नाही आहे, की माझ्याकरता काहीतरी वेगळं आहे आणि मला ते पाहिजे. म्हणून मग मग मी बाय that time लग्नही झालेलं होतं, तर मी बायकोला सांगितलं की म्हटलं हे जॉब आणि हे हे काय मला वाटत नाही आहे बरोबर आहे. तर मी सोडून मी कॉलेजमध्ये नाटकांना काम करत होतो. आता परत असं वाटतंय की तिकडे जावं म्हणून. बायकोने पण मला पटकन हो म्हणाले. फक्त तिने मला एकच प्रश्न विचारला की तुला ह्या इथे सेटल होण्याकरता किती वेळ लागेल. तर मी त्याच्यावर तिला म्हटलं हे काही दुकान नाही की मी आज उघडलं की सहा महिन्यांनी माझं दुकान चालायला लागेल, हे मी नाही सांगू शकत. पण म्हटलं मी जर काम करायला लागलो तर कदाचित मी एका रात्रीत सुद्धा स्टार होऊ शकतो किंवा कदाचित मला काही दिवसही लागू शकतात. यश मिळेल याची मला खात्री आहे, पण मग त्याच्याकरता तुला किती वेळ? म्हटलं तीन एक वर्ष लागतील. पण सुदैवानी सुदैवानी म्हणण्यापेक्षाही परत आज मी आता इथे प्रामुख्याने सांगेन, मगाशी जो तू तुम्ही प्रश्न विचारला होता की तिकडे काय करायला लागतं, तर ते खूप महत्त्वाचं असतं की तुम्ही किती वक्तशीर आहात, तुम्ही किती शिस्तबद्ध आहात, ही गोष्ट पहिल्यांदा बघितली जाते. भले तुम्हाला ॲक्टिंग येत नसेल ना तर ते तुमच्याकडनं करून घेऊ शकतात, पण जर तुम्ही उशिरा येणं, टंगळमंगळ करणं, ह्या गोष्टी तिथे खपवून नाही घेतल्या जात.
वेळ पाळलीच पाहिजे.
वेळ पाळलीच पाहिजे. आणि हे मला एन सी सीने शिकवलं की वेळेला तुम्ही तिथे महत्त्व दिलंच गेलं पाहिजे.
हम्म.
आज तुमच्याकरता अख्खं युनिट थांबलेलं असतं. जर मी दहा मिनटं उशिरा गेलो तर दहा मिनटं अख्खं युनिट माझ्याकरता थांबणार आहे आणि ती दहा मिनटं हे माझ्या निर्मात्याचं नुकसान आहे.
सुनीलजी, तुमचा प्रदीर्घ प्रवास आहे हा.
हो,
नाटक, सिनेमा, सिरियल हा प्रदीर्घ प्रवास करत असताना अनेक टक्के टोणपे खाल्ले असाल, <laughs> स्ट्रगल भरपूर केलेला असाल. आमच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगाल?
विद्यार्थ्यांच्याकरता मला एकच सांगावं असं वाटेल की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही चांगला माणूस बना. तुम्ही जर का चांगला माणूस बनलात तर तुमच्याकडे काम खूप आहे. चांगला माणूस बनल्यानंतर जिद्द आणि चिकाटी म्हणजे हे खूप लखलखतं मायाजाल आहे.
हां,
लोक लगेच आईला काय मजा आहे रे ह्या माणसाची, एवढं आहे ते, पैसे मिळतात, पण त्याच्याकरता तुम्हाला मेहनत किती करायला लागते हे अजून तुम्हाला माहिती नाही आहे. आज मी किमान हजार, किमान कदाचित हजारपेक्षाही जास्त असतील, हजारपेक्षा जास्त ऑडिशन्स दिलेले आहेत.
काय सांगता?
हो, आणि ऑडिशन्स दिल्याशिवाय त्यांना काय कळणार तुमचं टॅलेंट?
बरोबर आहे.
जेव्हा ते तुमची ऑडिशन बघतील तेव्हाच त्यांना कळणार आहे की तुम्ही काय करू शकता. आणि ते झाल्यानंतर मग मग तुम्हाला काम मिळतं. आणि मग काम मिळाल्यानंतर टिकवून ठेवण्याकरता जे मी मगाशी म्हटलं की तुमच्याकडे वक्तशीरपणा लागतो, तुम्ही वेळेवर पोचलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी असं नाही, आज ह्या इंडस्ट्रीमध्ये रोज किमान शंभर मुलं आणि शंभर मुली येत आहेत आणि त्यांच्यातनं आपल्याला टिकून राहायचं आहे. मी माझ्या मुलाला म्हटलं होतं की त्याला क्रिकेट खेळायचं होतं, तर मी स्वतः त्याला घेऊन जायचो आझाद मैदानला प्रॅक्टिसला. माझ्याच ओळखीने चांगला कोचकडे मी त्याला घेऊन जात होतो. तो मला म्हणाला की मला कंटिन्यू करायचं आहे. म्हटलं हरकत नाही, आपण कंटिन्यू करू, पण मला एक सांग, ही गोष्ट आहे एक सात आठ वर्षांपूर्वीची. तेव्हा मी त्याला म्हटलं आज भारताची लोकसंख्या आहे शंभर कोटी. शंभर कोटीमधनं भारतात फक्त सोळा खेळाडू निवडले जातात.
हम्म.
आपण फक्त मुंबईपुरतं म्हटलं तर मुंबईची लोकसंख्या साडेतीन कोटी, साडेतीन कोटीमधनं सोळा जण निवडले जातात. मी शंभर कोटी म्हणत नाही, साडेतीन कोटीमधनं सोळा जणांच्यात यायची तुझ्यात धमक आहे, तेवढी मेहनत घ्यायची तुझी तयारी आहे, मी तुझ्याबरोबर आहे.
हम्म. बरोबर आहे.
पण ती तर तुमच्याकडे ते पाहिजे की नाही मला हे करायचं आहे, I have to achieve this. आणि मग मग तुम्ही तिथे मेहनत करा, प्रयत्न करा, जिद्द हवी, प्रश्नच नाही.
जिद्द हवी, चिकाटी हवी, संयम हवा,
संयम तर खूप लागतो, खूप बरे वाईट अनुभव येतात आणि त्यावेळेस डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर.
कस लागतो तुमचा.
येस. तर मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा सांगेन की शालेय शिक्षण नुसतं शालेय नाही तर तुमचं पूर्ण शिक्षण हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ते पहिल्यांदा पूर्ण करा आणि मग आमच्या क्षेत्रात या, माझी काही हरकत नाही. बरं, आज गावाकडच्या वाटा या सदरात भरत मोळावडे यांनी माझी शाळा माझी आठवण ह्यात माझ्या आठवणी क कथन करण्यासाठी मला इथे बोलवलं, मला संधी दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. भरत मोळावडे, मी तुमचा आभारी आहे. नमस्कार, मी सुनिल गोडसे. आपण सगळे मला ओळखताच, पण एक अभिनेता म्हणून. पण आज भरत मोळावडे यांच्या गावाकडच्या वाटा ह्यामध्ये माझी शाळा माझी आठवण ह्या सदरामध्ये स्नेहाजी आघारकर, ज्या दूरदर्शनच्या प्रसिद्ध संचालिका आणि वृत्तनिवेदिका आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही माझ्या शाळेतल्या आठवणींच्याबद्दल ब गप्पा मारल्या आणि त्याचबरोबर आम्ही मा आपल्या कलाक्षेत्रामधील माझे अनुभव काय होते त्याबद्दलही मी ह्या व्हिडिओमध्ये खूप बोललेलो आहे. मला असं वाटतं की हा जो कार्यक्रम आहे किंवा हा जो उपक्रम भरत मोळावडे यांनी राबवलेला आहे हा शाळेतल्या मुलांच्याकरता खूप प्रेरणादायी आहे. कारण मीच असं नाही तर बरेच प्रसिद्ध नामवंत व्यक्तींनी ह्या कार्यक्रमात येऊन आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. तेव्हा हा कार्यक्रम प्रत्येक मुलांनी बघणं खूप गरजेचं आहे. आणि इव्हन मी शाळेतल्यांना सुद्धा असं आवाहन करेन की तुम्ही शाळेत मुलांना हा कार्यक्रम बघायची विनंती करा आणि हा नुसतंच बघून सोडू नका मित्रांनो. काय करायचं? लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायचं. मग करणार ना? धन्यवाद.